मित्रांनो, सध्या जगभरात सुरू असलेलं ऐतिहासिक आंदोलन म्हणजे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. मित्रांनो, फार शोकांतिकाची गोष्ट आहे की ज्या भारताच्या भूमीत तथागत बुद्धांचा जन्म झाला आहे आणि अख्ख्या विश्वाला बुद्ध मिळाला आहे, ज्या ठिकाणी तथागत बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते ठिकाण म्हणजे बोधगया. मात्र आज तेच बोधगया वाचवण्यासाठी, तिथलं महाबोधी महाविहार वाचवण्यासाठी आज अनुयायांना आणि बौद्ध भिक्षूंना आंदोलन करावं लागत आहे. ही फार शोकांतिकाची आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. का आंदोलन करावं लागत आहे? मित्रांनो, 1949 साली भारत सरकारने बोधगया टेम्पल ॲक्ट केला आणि तिथल्या महाबोधी विहाराचा कारभार हा ब्राह्मण बहुल समितीकडे दिला. आजही त्या विहाराच्या व्यवस्थापनात हे बहुमत कोण्या बौद्ध सदस्यांचं नाही, तर हिंदू सदस्यांचं आहे. आणि तिथं प्रमुख पुजारी कोण? बौद्ध नाही, तर ब्राह्मण आहे. मग प्रश्न आहे, हा कुठला धर्म आहे? हा कुठला न्याय आहे? एखाद्या हिंदू मंदिराच्या व्यवस्थापन समितीत फक्त हिंदूच लोक असतात, चर्चच्या व्यवस्थापन समितीत फक्त ख्रिश्चन लोकच असतात, गुरुद्वाराच्या व्यवस्थापन समितीत फक्त शीख लोकच असतात, मशिदीच्या व्यवस्थापन समितीत फक्त मुस्लिम लोकच असतात. मग महाबोधी महाविहार या बौद्ध विहाराच्या व्यवस्थापन समितीत कोण असायला पाहिजे, बौद्ध की ब्राह्मण? मित्रांनो, 1950मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाबोधी सोसायटी कोलकाताच्या जर्नलमध्ये The Buddha and Future is Religion नावाचा लेख प्रकाशित केला होता. या लेखात त्यांनी बौद्ध धर्माचे ऐतिहासिक महत्त्व आणि आधुनिक जगातील गरज स्पष्ट केली. त्यातूनच बोधगयाच्या संदर्भातील समितीत बौद्धांचाच अधिकार असावा हाही विचार स्पष्ट झाला होता. मात्र आज काय परिस्थिती आहे? आज भिक्खू संघ रस्त्यावर उतरला आहे, आंदोलन सुरू आहे, पण का कोणी या बाबतीत संसदेत आवाज उचलत नाही? का कुठला मंत्री, का कुठला खासदार विचारत नाही की बोधगया हे बौद्धांना द्या? का विचारत नाही? का कोणी आवाज उचलत नाही? कारण आपलं राजकीय गणित हे न्यायावर आधारित नाही, तर आपलं राजकीय गणित हे धर्मावर आधारित आहे. ही या देशातली फार मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, एका बौद्ध देशात बौद्धांना स्वतःच्या तीर्थस्थळासाठी संघर्ष करावा लागतो आहे. ही एक सामाजिक लाज आहे. आजच्या नव्या पिढीने लक्षात घेतलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की जे ज्याचं आहे त्यालाच ते द्या. ही गोष्ट आता सांगायची वेळ आली आहे. कारण बोधगया हे फक्त मंदिर नाही, ते एक स्मृतिचिन्ह आहे एका ज्ञानक्रांतीचं. ते आपल्या बुद्धाचं आहे, ते आपल्या धम्माचं आहे, ते आपल्या अस्तित्वाचं आहे. आणि म्हणून सांगतो की महाबोधी महाविहार आम्हाला द्या, अन्यथा इतिहास लिहेल की बुद्धाला भारतातच आश्रय नव्हता. मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.